टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी आयोजक अमेरिका आणि वेस्ट इंडिजसह सर्व देश सज्ज झाले आहेत. चौकार आणि षटकारांची आतिषबाजी पाहण्यासाठी चाहतेही आतुर झाले आहेत. दोन जूनपासून सुरू होणाऱ्या वर्ल्ड कप स्पर्धेत कोणता संघ फायनलमध्ये धडक मारणार यावरून क्रिकेट जगतातील दिग्गज खेळाडू तसेच चाहत्यांमध्ये जोरदार चर्चा रंगली आहे. या सर्व घडामोडींवर वेस्ट इंडिजचा दिग्गज क्रिकेटपटू ब्रायन लारा याने मोठे वक्तव्य केले आहे. टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीसमध्ये वीस संघ विजेतेपदासाठी आपापसात भिडणार आहेत. सर्व संघांची पहिल्यांदा साखळी फेरीत लढत होईल, त्यानंतर सुपर एटचा थरार रंगणार आहे. युवा खेळाडूंचा भडीमार असणारी रोहित शर्माची टीम इंडिया वर्ल्ड कप विजेतेपदाची प्रबळ दावेदार आहे. टीम इंडिया उपांत्य फेरीत सहज पोहोचेल असे भाकीत अनेक दिग्गज खेळाडूंनी वर्तवले आहे. ब्रायन लारानेही तसेच भाकीत केले आहे. टीम इंडिया अंतिम फेरीत दाखल होईल असे लाराने म्हटले आहे. ब्रायन लारा याने स्टार स्पोर्ट्सला आपली प्रतिक्रिया दिली आहे. टी ट्वेंटी वर्ल्ड कपचा अंतिम सामना टीम इंडिया आणि वेस्ट इंडिज या दोन संघांमध्ये खेळला जाईल असे ब्रायन लारा म्हणाला. टीम इंडियाने दोन हजार सातमध्ये महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वात टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकला होता, पण त्यानंतर टीम इंडियाला टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकता आलेला नाही.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.